आशय ॲथलेटिक स्पोर्ट्स अकॅडमीतर्फे आज हर्षवर्धन हायस्कूल तळे हिप्परगा येथील तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या संघ 19 वर्षांखालील मुले आणि संघ 17 वर्षांखालील मुले या दोन्ही विजयी संघांचा सत्कार करण्यात आला. तसेच दिलीपराव माने मालक यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेल्या मॅरेथॉन स्पर्धेत विजयी झालेल्या खेळाडूंचाही सत्कार करण्यात आला. या कार्यास प्रशालेचे मुख्याध्यापक लक्ष्मण राऊत, क्रीडा शिक्षक सुरेश पाटील आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. त्याचबरोबर आशय ॲथलेटिक अकॅडमीचे कोच दीपक कळसे, पालक प्रदीप पाटमास. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त चार पुतळा येथील अहिल्या माता पुतळ्यास वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहर कार्यकारिणीच्या वतीने शहराध्यक्ष प्रशांत गोणीवार, शहर महासचिव विनोद इंगळे यांच्या नेतृत्वाखाली अभिवादन करण्यात आले. सदर कार्यक्रमाप्रसंगी शहराध्यक्ष प्रशांत गोणेवार, शहर महासचिव विनोद इंगळे, डॉक्टर झाकीर शेख, शहर उपाध्यक्ष विजयानंद उघडे, प्रफुल्ल दुपारगुडे, विजय गायकवाड, अभिजित गायकवाड आदी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
मी विनोद इंगळे, सोलापूर जनरल सेक्रेटरी, शहर कार्यकारिणी. आज सोलापूर शहर कार्यकारिणीच्या वतीने शहर अध्यक्ष प्रशांत गोनेवार, त्याचप्रमाणे सर्व पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली आज राजमाता अहिल्या माता होळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त सोलापूर शहर कमिटीच्या वतीने आम्ही अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्याविषयी सांगायचं गेल्यास तर सर्व जाती समूहाला, सर्व जाती धर्माला, सर्व वंशजाला एकत्र करून महाराष्ट्रावरच नव्हे तर देशावर या ठिकाणी राज्य निर्माण करणारे या माता अहिल्याबाई होळकर यांचा इतिहास आपण सर्वांना या ठिकाणी सांगितलाच पाहिजे आणि सर्वांना समानतेने वागणूक देणाऱ्या राजमाता अहिल्याबाई माता होळकर यांना आम्ही अभिवादन करत आहोत. त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि इथं थांबतो.
औरंगाबाद येथे झालेल्या भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेच्या कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये सोलापूरचे जहांगीर नदाफ यांची सर्वानुमते महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. सोलापुरात साई मोटर्स या नावाने जुन्या गाड्या खरेदी विक्रीचे शोरूम जहांगीर नदाफ यांनी चालू केले आणि अल्पावधीतच त्यांच्या मेहनती आणि इमानदारी स्वभावाने साई मोटर्सचे वटवृक्ष झाले आहे. तब्बल 300 ते 400 चारचाकी गाड्यांचा ताफा साई मोटर्समध्ये ग्राहकांच्या सोयीसाठी ठेवण्यात आला आहे. ग्राहकांना योग्य ती सेवा पुरवल्यामुळे जहांगीर नदाफ हे ग्राहक वर्गात प्रचंड लोकप्रिय झाले आहेत. अक्कलकोट तालुक्यातील हंजगी या छोट्याशा गावातून सोलापुरात येऊन जहांगीर नदाफ यांनी हम भी किसी से कम नहीं या उक्तीप्रमाणे जुन्या गाड्यांचा व्यवसाय चालू केला आणि हा व्यवसाय अल्पावधीतच भरभराटीस आणला. अल्पशिक्षण असून देखील जहांगीर नदाफ यांनी आपल्या व्यवसाय कौशल्याने व्यवसाय भरभराटीस आणला. महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड होण्यापूर्वी Jahangir Nadaf Solapur motor association welfare मंडळाचे शहराध्यक्ष तसेच सोलापूर खरेदी विक्री वाहन संघटना सोलापूरचे शहराध्यक्ष आणि भारतीय वाहन खरेदी विक्री संघटना सोलापूर जिल्हा अध्यक्ष ही पदे भूषवली आहेत.
सर्वधर्मीयांचे श्रद्धास्थान असलेले, राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक असलेले श्री तीर्थक्षेत्र अक्कलकोट येथील हजरत शेख नुरुद्दीन चिस्ती रहमतुल्ला अलैहि दर्गा यांचा 21 ऑगस्ट ते 24 ऑगस्ट उर्स सालाबादप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या उर्स करता महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशातून मोठ्या प्रमाणात भक्तगण दर्शनाकरता हजेरी लावतात. यंदा 21 ऑगस्ट रोजी रात्री 10 वाजता गुसुला अभिषेक, 22 ऑगस्ट रोजी गंध मिरवणूक, 23 ऑगस्ट रोजी चिरागा दीपोत्सव, 24 ऑगस्ट रोजी जियारत प्रसाद वाटपाने उत्सवाची सांगता होणार आहे. या निमित्ताने अभिषेक, गंध मिरवणूक, दीपोत्सव, प्रसाद वाटप, कव्वाली कार्यक्रम होणार आहे. सर्व धार्मिक कार्यक्रम व शेख नूरबाबांच्या दर्शनाचा आणि प्रसादाचा लाभ नागरिकांनी घ्यावा असे आवाहन धर्मगुरू सज्जादशीन नासिर पाशा पिरजादे यांनी केले आहे. सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सरसकट अर्थसहाय्य मिळण्याबाबत अक्कलकोटचे निवासी नायब तहसीलदार विकास पवार यांनी राष्ट्रीय समाज पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुनील दादा बंडगर यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. यावेळी अक्कलकोट तालुका अध्यक्ष दत्तात्रय माडकर, युवक आघाडीचे तालुका अध्यक्ष दाजी कोळेकर, शहर युवक आघाडीचे अध्यक्ष निलेश लवटे, संतोष सोलनकर, सतीश बिराजदार, दत्ताराम भागे, बाबू शिकलकार, गणेश कांते, शिवा जमके, प्रसाद मुकडे, साईनाथ फुलारे, शिवाजी खांडेकर, रवी भजंत्री आदी उपस्थित होते. तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत शासनाचा निर्णय झाला आहे. परंतु यामध्ये अट अशी आहे की ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी 7/12 उतार्यावर आहे त्यांनाच हेक्टरी 5,000 रुपये अनुदान मिळणार आहे. यामुळे ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी ई पीक पाहणी केली आहे परंतु काही कारणास्तव ऑनलाईन झाले नसल्याने बऱ्याच शेतकऱ्यांवर अन्याय होणार आहे. तरी शासनाने सरसकट शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 अनुदान देण्यात यावे अशी मागणी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. गुंठेवारी खरेदी विक्री सुरू व्हावी याकरता संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत बापू डांगे यांच्या नेतृत्वाखाली निघणाऱ्या धडक मोर्चात उद्या बुधवार दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी ठीक 11 वाजता 4 हुतात्मा चौक सोलापूर येथे जमा होण्याचे आवाहन केले आहे. तर या विषयाशी त्रस्त असणाऱ्या सर्व नागरिकांनी आणि संभाजी आरमारच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी या मोर्चात मोठ्या संख्येने सामील व्हावे असे संभाजी आरमारकडून सांगण्यात आले. हीच वेळ आपल्या हक्काची मागणी पूर्ण करून घ्यायची असून हजारोंच्या संख्येने हजर राहावे आणि गुंठेवारीचा गुंता निकाली लावावा या मागणीसाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आपल्या हक्काची मागणी पूर्ण करण्यासाठी संभाजी आरमार लढा देणार असल्याचे संभाजी आरमारचे सचिव शिवाजी तात्या वाघमोडे यांनी सांगितले आहे.
आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षातून चाचपणी सुरू झालेली आहे. काँग्रेसने उमेदवारी अर्ज विक्री करून इच्छुकांची तपासणी केली आहे, तर शिवसेना शिंदे गटाचे अनेक इच्छुक आतापासूनच आमदार म्हणून झळकू लागले आहेत. मात्र भाजप पक्षात अनेक पदाधिकारी कार्यकर्ते गुप्त हालचाली करत होते. आता या हालचाली उघडपणे भेटीगाठीत दिसत आहेत. काही दिवसांपूर्वी चन्नवीर चिट्टे उघडपणे बॅनर लावून उत्तरसाठी चुरस निर्माण केली आहे. शहर उत्तर मतदारसंघात विजय मालकांचा बोलबाला आहे. यंदाची विधानसभा निवडणूक त्यांना देखील जड जाईल असे संकेत वर्तवले जात आहेत. अशातच आता चिट्टे यांच्या रूपाने उत्तरसाठी लिंगायत समाजाचा पर्यायी चेहरा भाजपला मिळणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ते देखील भाजपचे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत. त्यांच्या प्रामाणिकपणाचा मोबदला उत्तरच्या रूपातून मिळतो का, असा अंदाज शहर उत्तरमध्ये व्यक्त केला जात आहे. असा अंदाज शहर उत्तरमध्ये व्यक्त केला जात आहे. दरम्यान आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांनी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख तथा माजी विरोधी पक्षनेते अमोल शिंदे यांची त्यांच्या कार्यालयात भेट घेतली. विधानसभा निवडणुकीच्या मोर्चेबांधणीवर त्यावेळी चर्चा झाल्याचे सांगण्यात येते. जर मालकांचे तिकीट कापले गेले तर चिट्टे हे नवा चेहरा म्हणून उदयास येऊ शकतात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर झाल्यापासूनच सदैव चर्चेत आहे. या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांना दर महिन्याला 1,500 रुपये मिळणार आहेत. मात्र आता याच योजनेसंदर्भात एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. राज्य सरकारने यंदाच्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली आणि तेव्हापासून ती सतत चर्चेत आहे. या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या 21 ते 65 वयोगटातील महिलांना शासनाकडून दरमहा 1500 रुपये देण्यात येणार आहेत. लाडकी बहीण योजनेचे लोकसभेचे मळब धुवून काढण्यासाठी महायुती सज्ज झाली आहे. या योजनेने महायुतीची मरगळ पार झटकून टाकली आहे. राज्यात या योजनेच्या लाभासाठी बहिणींची एकच झुंबड उडाली आहे. विविध सेंटरवर महिलांची मोठी गर्दी दिसत असून या योजनेचा अर्ज भरण्यासाठीची मुदत 31 ऑगस्ट पर्यंत वाढवण्यात आली आहे. मात्र आता याच योजनेसंदर्भात एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. त्यामुळे काही अर्ज बाद होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष कोण असणार याची चर्चा दिल्लीतच नाही तर गल्लीत सुद्धा रंगली आहे. प्रत्येकजण त्याचा तर्क देत आहे. कोणी देवेंद्र फडणवीस यांच्या गळ्यात माळ पडणार असल्याचे सांगत आहे. त्यातच एक नवीन बातमी पुढ्यात येऊन पडली आहे. भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जगत प्रकाश नड्डा यांचा कार्यकाळ संपला आहे, पण अद्याप नवीन अध्यक्षाच्या नावावर मोहर उमटली नाही. या मुद्द्यावर भाजपची नुकतीच एक उच्चस्तरीय बैठक झाल्याचे समोर आले आहे. या बैठकीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी सहभागी झाले होते. लोकसभेतील नाराजी पाहता भाजपने अध्यक्षपदासाठी नवीन खेळी खेळल्याची चर्चा आहे. पक्षाची कमान ओबीसी अथवा महिलेच्या हाती देण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अर्थात अधिकृतपणे कोणतीही माहिती अद्याप समोर आलेली नाही.
मराठा आरक्षणाच्या विषयावर खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या. आज त्यांनी मीडियाशी संवाद साधला. यावेळी पक्षाचे खासदार अमोल कोल्हे सोबत होते. महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा प्रश्न ज्वलंत मुद्दा बनला आहे. आगामी विधानसभेच्या निवडणुका या मुद्द्यावर लढवल्या जाणार आहेत. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर खासदार सुप्रिया सुळे बोलल्या, आम्ही पारदर्शकपणे काम केलंय. मराठा, मुस्लिम, धनगर, लिंगायत, भटक्या विमुक्तांच्या आरक्षणाच्या बाबतीत आमची सहकार्याची तयारी आहे. मी अमोल 10 वर्ष खासदार आहोत. आम्ही संसदेत बोललो आहोत. संविधानिक दुरुस्ती करावी लागेल. महाराष्ट्र सरकारला विनंती आहे, आम्ही या बाबतीत चर्चा करायला तयार आहोत. प्रस्ताव ताकदीने सरकारने मांडावा, आम्ही त्यांच्यासोबत उभे राहू, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. त्यावेळी मोदी सरकार होतं, आज एनडीए सरकार आहे. आमची सहकार्याची भूमिका राहील. समाजात प्रचंड अस्वस्थता आहे, ते वाढवण्याचं काम महाराष्ट्रातील निष्क्रिय ट्रिपल इंजिन खोके सरकार करत आहे. त्यांच्या निर्णयात सातत्य नाही, अशी टीका सुप्रिया सुळे यांनी केली. औराद येथे श्रावण महिन्यातील दुसऱ्या श्रावण सोमवारी यंदाही यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी स्वयंशिक्षा एज्युकेशनल फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांच्यातर्फे भक्तांना प्रसाद वाटप करण्यात आले. याप्रसंगी ते बोलत होते. याप्रसंगी औराद ग्रामस्थांकडून औराद विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन बाबूराव पाटील यांच्या हस्ते ॲडव्होकेट वैद्य यांचा नागरी सत्कार करण्यात आला. ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य पुढे म्हणाले, औराद सारख्या मोठ्या गावातील ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन, श्री सिद्धनाथ, श्री बिसलसिद्ध, श्री मलकारसिद्ध देवतांच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये मला सहभागी होता आले. तसेच गावकऱ्यांचे माझ्यावर प्रेम राहावे. भविष्यात कुठल्याही प्रकारची अडचण आल्यास तात्काळ माझ्याशी संपर्क साधावा, त्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहोत. दक्षिण सोलापूर तालुक्यात सीना आणि भीमा या दोन नद्या वाहत असून दक्षिण तालुका निसर्गसंपन्न तालुका आहे. तालुक्याला प्रगतीपथावर घेऊन जाण्यासाठी शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये धवल क्रांती होणे गरजेचे आहे. त्यासाठी मी कटिबद्ध आहे, असेही ते म्हणाले. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर सोलापुरात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये आमदारकीसाठी दावेदारी वाढलेली असताना दुसरीकडे भारतीय जनता पक्षामध्येही इच्छुकांची संख्या वाढली आहे. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात सभा निवडणुकीत काँग्रेसला मिळालेल्या 10,000च्या मताधिक्यामुळे आता विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांच्याही उमेदवारीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून आता भारतीय जनता पार्टीकडून आदिवासी पारधी समाजातील माजी महापौर राजेश काळे यांनीही दावा सांगितल्याने भाजपमध्ये खळबळ उडाली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जर एका आदिवासी महिलेला देशाचे राष्ट्रपती करत असतील तर महाराष्ट्राचे नेते देवेंद्र फडणवीस हे राजेश काळे यांना आमदार का करू शकत नाहीत, असा प्रश्न काळे यांचे कार्यकर्ते उपस्थित करत आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत दक्षिण विधानसभा मतदारसंघात जो शहरी भाग येतो त्यामध्ये राजेश काळे यांच्या प्रभागात भाजप उमेदवार राम सातपुते यांना 4,000चे मताधिक्य दिले आहे. दक्षिण विधानसभा मतदारसंघात ग्रामीणपेक्षा शहरी भागाचे सर्वाधिक मतदान आहे. या भागामध्ये असलेल्या नागरिकांमध्ये राजेश काळे यांच्याबाबत नागरिकांचे चांगले मत असल्याचे बोलले जाते.
सोलापुरात भीम आर्मीने महापालिका आयुक्तांच्या गाडीला गटारीच्या पाण्याने आंघोळ घातली. सोलापूर शहरातील मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरामध्ये नागरिकांच्या घरात ड्रेनेजचे पाणी घुसत असल्याने आणि नळाला दूषित पाणी येत असल्याच्या निषेधार्थ भीम आर्मी सामाजिक संघटनेचे शहर संघटक अजय मैंदर्गीकर यांनी सोलापूर महानगरपालिका आयुक्त यांच्या शासकीय वाहनावर ड्रेनेजचे पाणी टाकून निषेध नोंदवला. अजय मैंदर्गीकर हे सोमवारी सकाळच्या सुमारास महापालिकेत आले. त्यांच्यासोबत परिसरातील महिला उपस्थित होत्या. या भागातील दुर्गंधीमुळे वैतागलेल्या महिला आणि मैंदर्गीकर यांनी ड्रममध्ये आणलेले घाण पाणी महापालिका आयुक्तांच्या गाडीवर ओतले, तेव्हा त्या ठिकाणी बंदोबस्तास असलेल्या पोलिसांनी मैंदर्गीकर यांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्याकडे रवाना केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.